नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आजच्या भयकथेमध्ये आपण पाहणार आहोत की मी, माझा भाऊ सुनील आणि माझा मित्र संतोष आम्ही आमच्या भुईमुगाच्या शेतीला रात्री पाणी देण्यासाठी म्हणून गेलो होतो आणि तिथे रात्री जो आम्हाला एक भयानक अनुभव आला तो या भयकथेच्या माध्यमातून आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही गोष्ट आहे 18-19 वर्षापूर्वीची. तेव्हा आम्ही भुईमुगाची शेती शेतामध्ये करायचो. आमचं कुटुंब मोठं होतं. माझे वडील, त्यानंतर आम्हाला 2 अजून काका होते, त्यांची मुलं आणि आमची शेती पण भरपूर होती. त्यामुळे आम्ही भुईमुगाची शेती मोठ्या प्रमाणावरती तेव्हा करायचो. तर आमचं जे शेत आहे ना ते घरापासून 1 किलोमीटरच्या अंतरावरती आहे, म्हणजे घर थोडं लांब आहे. तर शेतीचा जो एरिया आहे तो असा आहे की असं चालत गेल्यानंतर एक 2-3 एकर अशी शेती होती. त्यानंतर पुढे एक शेतविहीर होती, त्याच्यावरती पाण्याचा पंप बसवलेला आणि त्या पंपाच्या सहाय्याने आम्ही भुईमुगाला किंवा जे काही त्या ठिकाणी कडधान्य करायचो त्याला पाणी द्यायचो. तर त्या विहिरीच्या नंतर पुढे फॉरेस्ट खात्याचं पूर्ण जंगल होतं. खूप घनदाट असं जंगल होतं, त्यामध्ये हिंस्र प्राणी देखील असायचे. तर आमचे मोठे काका आम्हाला सतत सांगायचे की आपल्या शेतावरती विहिरीच्या पुढे जे जंगल चालू होतं आहे ना फॉरेस्ट विभागाचं, त्या जंगलामध्ये आपण आपल्या फॅमिलीतला कोण चुकूनही माणूस त्या जंगलामध्ये जायचं नाही. कशाला काय ते विचारायला गेलो तर ते सांगायचे नाही, चिडायचे. ते सांगायचे की मी सांगितलं ना जायचं नाही, तर त्या जंगलामध्ये काहीही झालं तरी, काही कारण झालं तरी त्या जंगलामध्ये जायचं नाही. आणि ते आजपर्यंत आम्ही सगळ्या कुटुंबाने ते पाळलं होतं. आता यावर्षी आम्ही भुईमुगाची शेती मोठ्या प्रमाणावरती त्या शेतामध्ये केली होती. आम्ही, आमच्या काकांनी, त्यांच्या मुलांनी आणि प्रत्येकाचे वेगवेगळे वाफे होते. त्यामुळे शेतीला जेव्हा पाणी द्यायची वेळ यायची ना तेव्हा सगळ्यांना काय एकाच वेळी पाणी मिळायचं नाही त्या पंपाचं. मग आपण 2-2 दिवस आम्ही दिवस वाटून घ्यायचो. 2 दिवस त्या काकांना पाणी, त्यानंतर 2 दिवस दुसऱ्या काकांना, त्यानंतर आम्हाला. तर आज माझा जो सुनील नावाचा एक चुलत भाऊ आहे ना, तो एका शाळेमध्ये शिपाई म्हणून कामाला होता. तर त्याला कसं दिवसा, त्याने पण भुईमुग केला होता आणि त्याला दिवसा पाणी लावण्यासाठी वेळ मिळायचा नाही, मग तो रात्रीचं पाणी लावायचा. तर आज तो आपल्या कामावरनं आला. संध्याकाळी त्याने चहा नाश्ता केला. 6:30-7 वाजता काकांकडनं त्याने त्या पाण्याच्या पंपाची चावी घेतली आणि भुईमुगाला पाणी देण्यासाठी म्हणून शेतावरती निघून गेला. आता रात्रीचे 7:30-8 वाजले होते. त्याने पंप चालू केला आणि नेहमीप्रमाणे एका एका वाफ्याला त्या पाटाने पाणी तो सोडतोय. तर म्हणता म्हणता त्याला 8, 8:30 वाजले. पण 2-3 दिवसापूर्वीच अमावस्या झाली होती, त्यामुळे असा गडद काळोख होता, चारी साईडला पूर्ण काळोख. आणि याने चार्जिंगची बॅटरी नेलेली. त्या बॅटरीच्या प्रकाशामध्ये तो झाडांना त्या भुईमुगाला पाणी देत होता. पाणी देता देता त्याला असं एक जाणवायला लागलं की अशी थंड वाऱ्याची झुळूक त्याला अशी अंगाला लागून गेली आणि त्याला सतत असं वाटायला लागलं की आपल्या मागून कोणतरी व्यक्ती आपल्या चालते किंवा फिरते. जसा तो वावरतोय, इकडे जातोय तिकडे जातोय, तसं तसं एखादी व्यक्ती त्याच्या पाठीमागून त्याचा पाठलाग करते किंवा पाठीमागून चालते असं त्याला वाटायला लागलं. त्याने 2-3 वेळा बॅटरीचा उजेड इकडे तिकडे पूर्ण शेतामध्ये मारून पाहिलं तर कोण दिसत नव्हतं. पण त्याला सारखा तो भास होत होता की माझ्या मागनं कोणतरी व्यक्ती सतत फिरते. आता थोडीफार त्याच्या मनामध्ये भीती निर्माण झाली. होता तसा तो धीट, परंतु ह्या सगळ्या वातावरणामुळे आणि 2-3 दिवसापूर्वी अमावस्या झाल्यामुळे त्याला थोडंफार आता मनामध्ये तो चलबिचल झाला. त्याने एका वाफ्याला पाणी सोडलं आणि तो घरी निघून आला. घरी निघून आला तर मी आणि माझा मित्र संतोष आम्ही आमच्या अंगणामध्ये बसलेलो. त्या बाजूला त्या माझ्या चुलत भावाचं सुनीलचं घर होतं. तो डायरेक्ट आमच्याकडे अंगणामध्ये आम्ही जिथे बसलेलो होतो तिथे तो आला आणि म्हणाला की संतोष आणि दिलीप, तुम्ही मला जरा मदत कराल का? तर म्हटलं काय? तर जेवून आपण भुईमुगावरती मी पाणी सोडलं आहे ना, ते पाणी दुसऱ्या वाफ्यांना सोडायला म्हणून तुम्ही आज माझ्यासोबत रात्री या, एक 2-2:30 वाजेपर्यंत आपण पाणी लावून नंतर येऊन झोपू म्हणून. तर आम्हाला प्रश्न पडला की हा एवढा धीट, हा कोणाला न घाबरणार आणि हा आम्हाला हा आमच्यासोबत चला म्हणून का सांगतोय? तसं आम्ही त्याला विचारलं तर तो म्हणाला की मला असा आज भास होतोय ना की मी त्या शेतावर गेल्यानंतर माझ्या मागून कोणतरी व्यक्ती अशी फिरते असा मला भास होतोय सतत, त्यामुळे थोडंसं मला असं घाबरायला झालं, तर तुम्ही माझ्यासोबत चला. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, जेवूया आणि 10-10:30ला आपण निघूया. त्याप्रमाणे 10-10:30ला आम्ही तिघेही चालत चालत 1 किलोमीटरवरती शेत होतं, त्या शेतामध्ये पोहोचलो. आता थंडीचे दिवस होते, त्यामुळे इकड तिकडची लाकडं आम्ही ती त्या भुईमुगाच्या शेतीच्या पुढे जमा केली आणि शेकोटी पेटवली. आणि एक ताडपत्री आम्ही छोटीशी नेलेली बसायला किंवा थोडासा आराम करायला म्हणून, ती त्या ठिकाणी पसरली आणि समोरच शेकोटी करून तिघेजण आम्ही बसलो. आधी पहिल्यांदा त्या भुईमुगाला नवीन वाफ्याला पाणी सोडलं पाटाने आणि आम्ही शेकोटी पेटवली आणि तिथे शेकोटीजवळ शेक घेतोय. तर 10-15 मिनटं झाली. पुन्हा माझा तो भाऊ सुनील म्हणायला लागला की चला पुन्हा एकदा पाणी कितपर्यंत पोचलं ते बघून येऊया. मग आम्ही पुन्हा एकदा तिथे शेतामध्ये गेलो, बॅटरीच्या सहाय्याने सगळं बघितलं आणि पुन्हा येऊन शेकोटीकडे आम्ही बसलो. आता रात्रीचे 11 11:30 वाजले आणि आमच्या गप्पा गोष्टी चालल्या तिकडच्या तिकडच्या, म्हणजे टाईमपास करतो आहे की जागं राहण्यासाठी. तर आता 3-4च कोपरे शिल्लक राहिलेले वाफे लावाय पाणी सोडायचे. तर आम्ही त्याला बोललो की आता हे आपण सगळे लावूनच जाऊया, म्हणजे तुला परत उद्या यायला नको. तर तो म्हणला ठीक आहे, 1 तास 1.5 तास लागेल अजून, आपण सगळं पूर्ण करूनच नंतर जाऊ. आणि आम्ही त्या शेकोटीच्या समोर बसलो आणि तिघेजणं गप्पा गोष्टी करतोय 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 तर 1 तासभर झाला. 12च्या दरम्यान मला आणि संतोषला झोप यायला लागली. तर हा सुनील जो माझा भाऊ आहे तो जायचा त्या बॅटरीच्या उजेडामध्ये पुढे पाटाला पाणी सोडायचं आणि परत आमच्याकडे शेकोटीला येऊन बसायचा. तर आम्हाला थोडीफार झोप यायला लागली, म्हणून आम्ही असे थोडेसे त्या ताडपत्रीवरती लवणलो आणि झोपून गोष्टी करतोय तिघेजणं. आणि एक 15-20 मिनटामुळे मध्ये आम्हाला, म्हणजे मला आणि संतोषला माझ्या मित्राला, आम्हाला झोप लागली. झोप लागली आणि ती शेकोटी पेटते तिथे आणि हा पाणी तिकडे जाऊन बघतोय कितपर्यंत आलं आहे, पुढे हे करतोय, पुढे पुढे पाटाने सरकवतोय. तर एक 20-25 मिनटं त्याच्यामध्ये निघून गेले आणि आम्हाला अचानक जाग आली आणि मी जाग आली आणि मी उठून बसलो. एव्हाना ती शेकोटी थोडीशी विझण्याच्या परिस्थितीमध्ये होती. मी पुन्हा ती लाकडं त्या शेकोटीला लावली आणि उठून बसलो. उठून बसलो तर मला माझा भाऊ सुनील कुठे दिसेना. आता माझ्याकडे ती छोटी बॅटरी होती, ती बॅटरी मी मारून पूर्ण शेतामध्ये बघितली तर हा मला कुठे काही दिसला नाही. मी माझ्या आजूबाजूला शोधतोय शोधतोय तर हा कुठे दिसेना. तर मी माझ्या मित्राला संतोषला उठवलं, अरे संतोष म्हटलं उठ, सुनील कुठे दिसत नाही आहे. त्याने त्याच्याकडे एक छोटी बॅटरी होती, त्याने ती पूर्ण फिरवली आणि बघितलं तर तो शेतामध्ये कुठे दिसत नव्हता. मग आम्ही चालत चालत थोडे पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर आम्हाला त्या बॅटरीच्या उजेडामध्ये सुनील त्या विहिरीकडनं त्या जंगलाच्या दिशेने जाताना दिसला. हे सगळं पाहिल्यानंतर मग मला ते काकांचे बोल आठवले की त्या जंगलामध्ये आपल्या कुटुंबातली कोणी व्यक्ती गेली नाही पाहिजे, ते जंगल खतरनाक, हे सांगितलेलं मला ते आठवलं आणि मी त्याला हाक द्यायला सुरुवात केली, अरे सुनील सुनील तू जंगलाच्या दिशेने कुठे जातोय, तू मागे ये मागे ये, तिकडे जाऊ नको, तिकडे जात नाही कोण आमच्या घरातलं, मागे ये. तरी त्याने काय पाठी वळून बघितलं नाही आणि तो जोर जोरात असा चालत त्या शेतामधून त्या विहिरीकडे आणि विहिरीच्या पाठीमागे असलेल्या त्या घनदाट जंगलामध्ये निघून गेला. आता हे मी त्याला संतोषला सांगितलं, म्हटलं याला जंगलातून आपल्याला आणायलाच पाहिजे, आपल्याला जायलाच पाहिजे, नाहीतर दुसरी गोष्ट घराकडे तरी जाऊन कोणाला सांगितलं पाहिजे. तर संतोष म्हणायला लागला, तर घरी जाईपर्यंत वेळ होईल, चल आपण बॅटरीच्या उजेडामध्ये त्याच्या मागून जाऊ, त्या जंगलामध्ये कुठे गेला असेल तर त्याला घेऊन येऊ. आणि आम्ही दोघेही धावत धावत त्या विहिरीकडे, विहिरीनंतर त्या घनदाट जंगलामध्ये शिरलो. तर हा आम्हाला कुठेच दिसला नाही. आम्ही शोधतोय शोधतोय, त्याला हाक मारतोय हाक मारतोय. ते जंगल पण असं एकदम भयानक होतं ना, ते मनामध्ये थोडीशी भीती निर्माण झाली आणि काळजामध्ये धडकी भरली. पूर्ण असा काळोख आणि तिथे तो रातकिड्यांचा कान बसवणारा असा आवाज त्या ठिकाणी येत होता. तर आम्ही त्याला हाक मारतो, हाक मारतो, अरे सुनील, सुनील कुठे आहेस? तो कुठेच दिसला नाही. आम्ही त्याला 10-15 मिनटं त्या जंगलामध्ये शोधतोय, तर एका झाडाखाली तो स्तब्ध असा बसलेला आम्हाला त्या ठिकाणी दिसला. तर आम्ही त्याला हाताने हलवतो, अरे सुनील इकडे कुठे आलास तू, इकडे कुठे आलास, इकडे काय काम आहे तुझं? तर तो काही बोलत नव्हता. आता आम्ही त्याला दोघांनी एक एक हाताला पकडलं आणि ओढत ओढत त्याला जंगलातून त्या विहिरीपर्यंत आणलं. आणि विहिरीच्या तिकडे जो पंप चालू होता त्या पंपाचं पाणी घेतलं आणि त्याच्या तोंडावरती मारलं. तेव्हा त्याला थोडी म्हणजे तो शुद्धीवरती आला, नाही तर तो असा आपल्याच विचारामध्ये मग्न होता. आणि तो असं बोलला की अरे मला कशाला भिजवताय, मला कशाला भिजवताय, पाणी कशाला ओतताय? तर आम्ही सांगितलं, अरे तू जंगलामध्ये कशाला गेलेलास, तू इथे तर पाणी लावत होतास ना भुईमुगाला, मग जंगलात कशाला गेलास? तर तो 5 मिनटं ते आठवत होता की मी कशामुळे जंगलात गेलो. तर त्याने नंतर जी स्टोरी आम्हाला सांगायला सुरुवात केली ना, ती एकदम खतरनाक होती. तो काय म्हणाला, अरे आमच्या घराच्या बाजूचे अण्णा आहेत ना, म्हणजे आमचे शेजारी होते, ते अण्णा त्या शेकोटीकडे आले आणि तुम्ही तेव्हा झोपलेलात आणि मी बसलेलो शेकोटीकडे शेक घेत होतो. तर ते मला म्हणाले, अरे सुनील काय करतोयस? तर म्हणलं नाही, भुईमुगाला पाणी देतोय. तर एक काम करशील, मला त्या जंगलातून ना दोन 15-15 फुटाची 2 लाकडं मी घरासमोर मंडप घालतोय, त्या मंडपासाठी म्हणून मला पाहिजेत. तर दिवसाचे फॉरेस्टर तिकडे असतात, त्यामुळे ते तोडायला देणार नाही, तर आपण जाऊन जंगलामधून एक अर्ध्या तासामध्ये घेऊन येऊ, तोपर्यंत तुझं पाणी पण लागेल. तर ते शेजारी असल्यामुळे त्याला नाही म्हणता आलं नाही आणि तो त्यांच्याबरोबर त्या जंगलाच्या दिशेने गेला, असं तो सांगायला लागला. तर हे म्हणतात, कोण अण्णा, कुठचे अण्णा? अरे आता रात्रीचे 1, 1:15 वाजत आला आणि आता कुठे येणार ते अण्णा या जंगलामध्ये जायला, तू कोणासोबत गेलेला? तर तो सांगतो, तेच अण्णा मला घेऊन गेले त्या जंगलामध्ये, आपण 2 लाकडं तोडून आणूया म्हणून सांगून मला ते घेऊन गेले जंगलामध्ये. आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा हाक दिलात तेव्हा ते अचानक गायब झाले जंगलामध्ये. तर म्हटलं, अरे असा जिता जागता माणूस अचानक गायब कसा होईल? हा नक्कीच भुताटकीचा प्रकार आहे. चल पंप बंद करूया आणि आपण घरी जाऊया. मग आम्ही तिघेही घाबरत घाबरत त्या विहिरीपर्यंत त्या पंपाकडे गेलो. पंप बंद केला पाण्याचा आणि आम्ही सगळे घरी आलो. घरी आलो आणि सगळे तसेच्या तसे झोपलो. ती रात्री गोष्ट कोणालाही सांगितली नाही. सकाळी उठलो आणि मोठ्या काकांकडे आम्ही तिघेही आलो आणि मोठ्या काकांना सांगितलं की रात्री अशी अशी घटना झाली. तर ते म्हणाले की तुम्हाला आधी एवढ्या रात्री तिथे पाणी लावायला जायला कोणी सांगितलं? तुम्हाला मी सांगितलं होतं ते जंगल खतरनाक आहे, त्या जंगलामध्ये कोणीही आपल्या घरातलं जाता नाही.
तर ते म्हणायला लागले की असं असं त्या अण्णांच्या स्वरूपामध्ये एक माणूस त्याच्याकडे आला आणि त्याला बोलला की जंगलामध्ये जाऊन दोन लाकडं तोडून आण म्हणून, आणि म्हणून तो त्याच्या मागणं गेला. आता ही सगळी स्टोरी ऐकल्यानंतर ना त्या सुनीलच्या हातापायातली ताकदच गेली आणि तो अचानक खाली बसला. तो म्हणायला लागला की माझ्या त्या ध्यानीमनी पण नाही मी आता कोणाबरोबर जातो आहे आणि एवढ्या रात्री ते कसे काय ते शेतावरती येणार मला जंगलामध्ये चल म्हणून सांगायला. तर मी माझ्या एकदम तंद्रीमध्ये त्याच्यासोबत निघून गेलो. तर मोठे काका सांगायला लागले की ते अण्णा नव्हते, ते अण्णांच्या रूपामध्ये भुताटकी आली होती आणि त्याला त्या जंगलामध्ये नेऊन त्याचं काहीतरी बरं वाईट करायचं होतं, परंतु तुम्ही डेअरिंग करून त्याच्या मागणं गेलात हाक मारत मारत, म्हणून त्या भुताटकीला जे काय करायचं होतं याच्या बरोबर ते त्याला करता आलं नाही. आता पुन्हा सगळ्यांनी कानाला खडा लावला की रात्री पण आता शेतावरती कधी पाणी देण्यासाठी जायचं नाही, त्या जंगलात तर जायचं नाही, पण रात्री पाणी देण्यासाठी सुद्धा जंगलामध्ये जायचं नाही. तर मित्रांनो, अशी एक जी घटना आमच्यासोबत घडली ती मी या भयकथेच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. जर कथा आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ती शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की कथा तुम्हाला कशी वाटली. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.